आधीच्या शुभेच्छा.
आजचा रंग
आजचा रंग लाल दार.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचे नाव आहे Sima hatkar vlog आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस दुसरा. तर आजच्या दिवशी आहे रंग लाल. आजची देवी आहे ब्रह्मचारिणी मातेचं आज पूजन केले जाते, तर तिचा रंग आहे लाल. आजची माळ आहे पांढऱ्या फुलांची, जसे चमेली, मोगरा या फुलांची माळ आपल्याला आज दुर्गे मातेच्या चरणी अर्पण करायची आहे. आजचा नैवेद्य साखरेचा नैवेद्य आहे. आज साखरेचा नैवेद्य दुर्गा मातेच्या चरणी आपल्याला अर्पण करायचा आहे. तर आजचा रंग लाल, नैवेद्य साखर आणि माळ पांढऱ्या फुलांची माळ, जसे चमेली, मोगरा या फुलांची माळ आपल्याला दुर्गा मातेला घालायची आहे. तर अशा प्रकारे हा आजचा दुसरा दिवस आहे. तर आजच्या दिवशी तुमच्यासाठी मी खास एक उपाय घेऊन आले आहे. ज्यांचे मुलं ज्यांच्या आईवडिलांच्या अजिबात ऐकत नाही अशा आईवडिलांसाठी हा माझा उपाय आहे. हा उपाय नक्की करा, तुम्हाला रिझल्ट नक्की येणारच. आणि उपाय एकदम साधा, एकदम साधा आहे, तो तुम्ही करू शकता आणि तुम्ही हा करा, करून बघा. ज्यांची मुले अजिबात ऐकत नाही, जसे की मुले अभ्यास करत नाहीत, मोबाईल खेळतात. आता मोबाईलचं प्रमाण तर भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे वारंवार मुलं मोबाईल घेत आहेत, TV बघतायत, अशा मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर चला बघूया, तुम्हाला सांगते मी आजचा उपाय. तर हा उपाय नवरात्रीमध्ये 9 दिवसामध्ये कधीही हा करायचा आहे. तुम्हाला 9 दिवसामध्ये कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरी चालेल. तर उपाय आहे, तुम्हाला किराणा मालात जायचं आहे आणि तिथं लाल गंध भेटतं, लाल गंध घ्यायचं आहे. लाल फुले जसे की जास्वंदी, गुलाबाची अशी लाल फुले घ्यायची आहेत आणि लाल बांगड्या जशा की 5, 7, 11 तुम्हाला जशा घ्यायच्या तशा अशा बांगड्या घ्यायच्या आहेत. लाल बांगड्या, लाल गंध आणि लाल फुले हे आपल्याला दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचं आहे. दुर्गा मातेच्या चरणी अर्पण केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच असा रिझल्ट दिसेल आणि हा खात्रीशीर उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा, तर तुमचे मुले तुमचं म्हणणं ऐकतील, अभ्यासामध्ये त्या मुलांचं मन लागेल, मोबाईल TVमध्ये थोडं दुर्लक्ष करतील, अशा मुलांसाठी हा उपाय आहे. आणि मला माहीत आहे की याचा रिझल्ट 100% तुम्हाला येणारच आहे. तर हा उपाय तुम्ही करून बघा. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की.